नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची जी काही घटना आहे ती भीषण घटना आहे. साधना धोंडीबा भोसले ह्या मुलीचा तिच्याच वडिलांना अमानुष्यपणे मारहाण करून खून केला. आणि कारण काय, तर नीटच्या तयारीच्या चाचणीमध्ये कमी मार्क आले आणि प्रत्येक चाचणीमध्येच आपण अव्वल असलं पाहिजे. अशी आता तयारीची परी तयारीची चाचणी आहे. चाचणीमध्ये कमी जास्त मार्क होणं हे एक असामान्य बाब आहे. एखाद्या चाचणीत मार्क कमी आले म्हणजे सर्वच काही संपलं असं बी नाही, परंतु चाचणीमध्ये सुद्धा मुलगी आपली अव्वल राहिली पाहिजे. कारण समाजमध्ये जी काही प्रतिष्ठा आपल्याला हवी असते त्याचा आपण माध्यम आपण आपल्या पाल्यानं करतो की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. कारण साधना हुशार मुलगी होती. तिच्या शाळेमध्ये ती पहिली आलेली होती, पंच्याण्णव टक्के तिने दहावीला घेतलेले होते. आणि अर्थातच तिने जी काही तिची इमेज तयार केली होती, अर्थातच तिने तिने तिच्या पालकांच्या अपेक्षा वाढवून ठेवल्या होत्या. तिने डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं असेल, स्वप्न पाहणं गैर नाही, आणि तिने तो अभ्यास पूर्णही केला असेल, केला असता, जिद्दीने केला असता. परंतु एखाद्या चाचणी म्हणजे मार्क कमी येणं ही एक सामान्य गोष्ट आहे. आणि त्याच गोष्टीला तडी जाऊन रागे भरून तिच्या वडिलांनी तिला मारहाण केली आणि मारहाणातच तिचा मृत्यू झाला. तर ही काही साधना अशी एकच ह्या रागाला बळी पडणारी विद्यार्थिनी नाही. या महाराष्ट्रामध्ये असंख्य साधना आहेत, असंख्य मुलं आहेत की ते पालकांच्या रागाला बळी पडतायत. पहिली घटना कदाचित असेल की मार्क कमी पडले म्हणून मुलाला मुलीला मारला आणि त्यात तिचा मृत्यू झाला. पण अशा अनेक मुलं आहेत की ते स्वतःहून मरून घेत आहेत, आत्महत्या करतायत, आपले जीवन संपवत आहेत. आणि डॉक्टर होणं, इंजिनियर होणं याचे स्वप्न पाहायचे आणि तो अभ्यास नाही पेलवला किंवा अभ्यासात काही मागं पडलो की आपलं आयुष्य संपवून घ्यायचं. आणि जे काही पालकांचं ओझं आहे ते मुलांच्या डोक्यावर असतं, ते अपेक्षांचं ओझं पाल्यांना झेपावत नाही आणि पालक तिथंच पराभूत मानसिकतेत जातात पाल्य आणि आपली जीवनयात्रा संपवतात. कोटा असेल, लातूर असेल, इथं अनेक ठिकाणी प्रचंड प्रमाणात आत्महत्या मुलांच्या होत आहेत. कारण एक प्रचंड ताणाला हे सर्व मुलं समोर जात आहेत. तर हे जी काही ताण आहे हा ताण आपणच तयार करून घेतलेला आहे, ह्या समाजातच तयार केलेला आहे. हे जे इंजिनियर होणं आणि डॉक्टर होण्याचं जे फॅड आहे त्या फॅडातून हे ताण तयार झालेलं आहे आणि त्याच्यामुळंच साधनाचा हा मृत्यू झालेला आहे. तर हे जी डॉक्टर आणि इंजिनियर ह्याशिवाय वेगळं काही क्षेत्र नाहीत का?
आणि दुसरे काही करिअर नाहीत का? मला डॉक्टरच व्हायचं आहे, इंजिनियरच व्हायचं आहे. आणि चाचणीमध्ये मार्क कमी येणं ही काय फार मोठी मोठी गोष्ट नव्हती, पण माझा मुलगा अव्वल राहायला पाहिजे, कारण माझ्या मुलाच्या माध्यमातून मला माझी प्रतिष्ठा वाढवायची आहे, माझ्या मुलाच्या माध्यमातून मला माझे समाजातले सन्मान वाढवायचा आहे. अशा पद्धतीची एक धारणा समाजामध्ये तयार झाली. ज्या पालकांचे पाल्य डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, चांगल्या परीक्षा पास होत आहेत, ते सुजाण पालक आहेत, सज्ञान पालक आहेत. आणि ज्यांचे पाल्य ह्या परीक्षा पास होत नाही ते त्या पालकाविषयी अजाण पालक आहेत, त्यांचं आपल्या पाल्याबाबतीत ते गंभीर नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत, म्हणजे सजग पालकत्व त्यांच्यामध्ये नाही. अशा पद्धतीची श्रेय आता समाज पालकांना देतो आहे. जेव्हा समाज पालकांचंच वर्गीकरण करायला लागतो तेव्हा अर्थातच पालकांनाही प्रेशर येतं. ठीक आहे, साधनावर एक ट्रेस असेल, पण साधनाच्या वडिलांनी ज्याला अमानुषपणे मारहाण केली, जो काही राग आला त्या रागाची सुद्धा कारणं आपण शोधले गेले पाहिजे. हा राग कुठून आला, ही मानसिकता कशी तयार झाली, हे प्रत्येक म्हणजे तसं पाहिलं तर मुलीचं आणि बापाचं नातं फार नाजूक असतं, फार हळवं नातं असतं. असं क्वचित बाप असेल की मुलगी सासरी जाताना त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येणार नाही. असं क्वचित बाप असेल की आपल्या मुलीची लाड हवस पूर्ण करण्यासाठी काही प्रयत्न करणार नाही. प्रत्येक बाप आपल्या मुलीची लाड पूर्ण पुरवण्यासाठी, हवस पूर्ण करण्यासाठी, तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आपला जीव टाकत असतो, हवे ते प्रयत्न करत असतो. इतकं सारं असताना हे कठोर बाप का निर्माण झाला? एखादा कठोर बाप इतका निर्माण, इतका क्रूर बाप का निर्माण व्हावा? तरी समाज व्यवस्थेमध्ये समाज व्यवस्थेने ही देण दिलेली आहे. डॉक्टर होणं, इंजिनियर होणं हेच फक्त करिअर नाही. आणि वास्तविक पाहता डॉक्टर आणि इंजिनियर तरी का व्हायचं आहे, तर फक्त पैसा, ऐश्वर्य मला त्या त्या माध्यमातून मला मिळवायचं आहे. म्हणजे मी जे काही करू शकलो नाही, म्हणजे तुम्ही फक्त शिक्षक होऊ शकला, तुम्ही पण कलेक्टर झाला नाही. हे साधनाने उलट उत्तर दिलं आणि एक तिने तिच्या वडिलाचा इगोच हर्ट केला होता, म्हणजे त्याची पराभूत मानसिकतेवरती एक वार केला होता आणि त्याच्यातनं हा राग भडकला. तुम्हाला डॉक्टर काच व्हायचं, इंजिनियरच का व्हायचं, तर त्याच्यातनं म्हणजे प्रचंड पैसा निर्माण करता येतो, अधिक श्रीमंत होता येतं, ऐश्वर्य निर्माण करता येतं, अशा पद्धतीच्या आपल्या धारणा आहेत. आणि जीवन जीवना प्रत्येक जीवनाचा हेतू जर आनंद असेल आणि आनंद निर्माण करण्यासाठी जर जीवन जगायचं असेल, तुम्ही किती श्रीमंत म्हणून जीवन जगता त्यापेक्षा तुम्ही किती आनंदी म्हणून जीवन जगता हे जर महत्त्वाचं असेल तर पालक, जे काही पालक आहेत ते प्रत्येकाला ज्ञानी करणं, स्वप्न पाहणं हे चुकीचं नाही.
पण आपली स्वप्न आपल्या आवाक्यात देणं, म्हणजे स्वप्नसुद्धा आवाक्यात असली पाहिजे. म्हणजे आपण गेल्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं, ससा आणि कासवाची गोष्ट आहे. म्हणजे ससा आणि कासवाची पळण्याची गोष्ट होऊ शकत, पळण्याची शर्यत होऊ शकत नाही, पण ती गोष्टीमध्ये पळण्याची शर्यत दाखवली आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण एक विसंगीत असलेल्या शर्ती जर आपण लावल्या तर अशा पद्धतीचंच अपयश आपल्या हाती येणार आहे. अनेक मुलांचे जे काही डॉक्टर होणं, इंजिनियर होणं, जे स्वप्न मुलं पाहत आहेत, पालकांच्या आत्मकांक्षा चेतवल्या जात आहेत, परंतु ते मुलं मुलं आपल्या त्या कुवतीचे नाही, पाल्य त्यात कमी पडत आहेत. याची वास्तवाची जाणीव पालकांना ह्या महत्वाकांक्षेच्या पोटी या स्वप्नांच्या धुंदीमध्ये राहत नाही आणि ते अव्वाच्या सव्वा अपेक्षा त्यांच्याकडनं करतात आणि अपेक्षांचं ओझंच पाल्यांना झेपत नाही, मुलांना झेपत नाही. त्याच्यातून मुलं खचतायत, नैराश्यात जात आहेत, वैफल्यग्रस्त होत आहेत. तरीसुद्धा आपल्याला आपले मुलं डॉक्टर आणि इंजिनियरच करायचे असतात. कारण का, तर एक यशस्वी पालक म्हणून मला समाजाने शेरा दिला पाहिजे, यशस्वी सुजाण पालक म्हणून मला समाजाने शेरा दिला पाहिजे, अशा पद्धतीची आपली अपेक्षा असते. आणि त्या अपेक्षेतूनच हे जे काही ताण वाढतो आहे. खरं पाहता आनंद साधना एकटी नाही, तर असे असंख्य मुलामुली आहेत ते ह्या प्रचंड ताण सहन करतायत. अनेकांनी त्यांची जीवनयात्रा संपवून घेतलेली आहे. पालकांच्या अपेक्षांचं ओझं त्यांना पेलवलं नाही आणि फक्त मुलंच त्या संकटातून जात आहेत असं नाही, त्या प्रचंड ताणातून पालकही जात आहेत. दहावी आणि बारावीमध्ये जेव्हा मुलं शिकतात तेव्हा त्या कुटुंब एका प्रचंड ताणातून जात असते. तर इंजिनियर होणं आणि डॉक्टर होणं हे जे काही अपेक्षांचं ओझं आहे आणि फक्त डॉक्टर आणि इंजिनियर होण्याचंच जे काही फॅड समाजामध्ये निर्माण झालं आहे, तर त्याच्यातनंच हे मानसिक ताण पालकांना आणि पाल्यांना येत आहेत. अर्थात आपल्या पालकांच्या अपेक्षा पूर्ण करणं याचासुद्धा विद्यार्थ्यावर प्रचंड ताण येतो. आणि सॉरी पप्पा, मी आपलं अपेक्षांचं ओझं पेलू शकत नाही असं म्हणून अनेक विद्यार्थी आत्महत्या करतायत, ते आपले जीवन संपवत आहेत. आणि पालकांना आपल्या महत्वाकांक्षा, चेतवलेल्या महत्वाकांक्षा, आपली स्वप्न हे पाल्याच्या माध्यमातून पूर्ण करून घ्यायचं असतं. आणि असे गैरसमज आहे की शिक्षण मध्ये जर काही खर्च केला तर ते एक इन्व्हेस्टमेंट आहे, ते गुंतवणूक आहे. हे समज करून देण्यामध्ये अनेक शिक्षणाचा धंदा करणारे जे लोक आहेत ते यशस्वी झालेले आहेत. जेव्हा शिक्षणावर खर्च होतो म्हणजे पाल्य हे आपलं माध्यम बनतं आणि पाल्य हे माध्यम जेव्हा बनतं तेव्हा तिथली नाती आणि संवेदना संपू शकतात आणि साधना भोसलेसारख्या घटना घडू शकतात. अर्थातच सुजाण पालक कुणाला म्हणायचं? ज्याचे मुलं डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, I I T engineer होतात, भरगच्च पैसा कमवतात, ते सुजाण पालक आहेत का? का जे पालक आपल्या मुलांच्या चेहऱ्यावर कायम हसू फुलवतात, त्यांना कायम आनंदी पाहतात, त्यांना आनंदी ठेवण्यासाठी आटोपीट आटापिटा करतात आणि फक्त त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे झरे निर्माण व्हावेत म्हणून प्रयत्न करतात, त्यांना सुजाण पालक म्हणायचं, सजग पालक म्हणायचं. जे पालक आपल्या मुलांना नेहमी आनंदी ठेवू शकतात आणि त्यांना आपल्या पाल्यांच्या चेहऱ्यावर कायम हसू पाहायचं असतं, ते खरे सुजाण आणि सजग पालक असतात. हाच धडा आपण ह्या साधना भोसलेच्या घटनेतून घेतला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.